नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, नाटक हा मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय असतो आणि ज्या वेळेला एखादं भयनाट्य आपल्यासमोर येतं ना, तेव्हा ती रंगत काही वेगळीच असते. त्या नाटकाच्या शीर्षकातही गंमत आहे, 2 वाजून 22 मिनिटांनी. काय होत असेल 2 वाजून 22 मिनिटांनी? अर्थात याचं उत्तर मी देणार नाही आहे, त्यासाठी तुम्हाला नाट्यगृहात जावं लागेल. पण त्या नाटकाचे 50 प्रयोग झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने आज आपण भेटतोय नाटकातली प्रमुख व्यक्तिरेखा साकारणाऱ्या अभिनेत्रीला गौतमी देशपांडेला. नमस्कार गौतमी.
नमस्कार.
स्वागत आहे तुझं चॅनलतर्फे आणि तू तुझ्या भूमिकेबद्दल आपल्या प्रेक्षकांना सांगावंस ही विनंती.
येस. सो कृतिका नावाची ही मुलगी आहे, नुकतीच आई झाली आहे, काही महिन्यांचं बाळ आहे तिचं आणि तिचा जो नवरा आहे तो ताऱ्यांचा अभ्यास करणारा, ताऱ्यांचा अभ्यासक आहे. तर किंवा आपण खगोल जसं म्हणतो तसं आहे. आणि ते शहर सोडून एका पाचगणीच्या बंगल्यात राहायला आलेत आणि तो बंगला नक्की काय आहे, त्या बंगल्यात नक्की काय घडतं, तो काही दिवस त्याच्या टूरवर जातो, त्याच्यात तिला तिथे काही भास व्हायला सुरुवात होतात आणि नक्की तिच्या बाबतीत काय काय घडतं आणि मग त्यांचे दोन मित्र घरी येऊन जी काही एक त्यांची त्या चौघांचं मिळून एक जे एक नाट्य घडतं ते म्हणजे 2 वाजून 22 मिनिटांनी हे नाटक आहे. आणि कॅरेक्टरचं म्हणाल तर अर्थात आई झाली आहे त्याच्यामुळे खूप एक घालमेल असते आपल्याला आपल्या मुलांबद्दल. तर ती घालमेल सतत कुठेतरी तिची काळजी आहे, नवऱ्यावरचं प्रेम आहे, पण त्याच्याबद्दल वाटणारे काही कॉन्फ्लिक्ट्सही आहेत, त्यांच्या विचारांमध्ये काही तफावत आहे. तर या सगळ्या गोष्टींशी डील करताना कुठेतरी आपण पोस्टपार्टम म्हणतो तसं थोडंसं झालेलं असू शकतं तिच्या बाबतीत. ह्या सगळ्या गोष्टी तिच्याकडे एकत्र आल्या आहेत आणि भयनाट्य असल्यामुळे मी फार सांगू शकणार नाही काय घडतं ते, पण अशा पद्धतीने ते नाटक पूर्ण पुढे जातं आणि असं माझं कॅरेक्टर आहे.
गौतमी, एक विचारावं असं वाटतं की कसं असतं बना, काही वास्तूंचे पण गुणदोष असतात की काही पॉझिटिव्ह वाईब्स असतात, काही निगेटिव्ह वाईब्स असतात. तुझ्या आयुष्यात असा एखादा वेगळा काही निगेटिव्ह वाईब्सचा अनुभव आलाय एखाद्या ठिकाणी गेल्यावर?
ॲक्च्युली असतात, म्हणजे मला असं खूप जास्त जाणवत नाही कदाचित ते, किंवा पण काही ठिकाणी आपल्याला गेल्यावर असं वाटतं की मला आता इथे नाही थांबावंसं वाटत आहे, किंवा कधी कधी असं होतं की एखाद्या घरात असं म्हणतात ना, घर लाभत नाही वगैरे किंवा असं काय काय. तर एकदा असं कधीतरी माझ्याही बाबतीत घडलं की त्या घरात मला काही तेवढ्या छान गोष्टी घडल्या नाही, म्हणजे घडल्याही चांगल्या घडल्याही गोष्टी, पण काही चांगल्या नाही घडल्या. सो असं असतं, असं अनेकांचे अनुभव आहेत नक्कीच. मला वाटतं की अनुभव यायला लागतात तसे, तर आपण त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो. आपण खोडून नाही काढू शकत कोणाचाच अनुभव आले हे खोटे असं नाही म्हणू शकत. त्या व्यक्तीला ते ते अनुभव आलेले असतात, त्यामुळे ते त्यांचं सत्य असतं. आपल्याला जोपर्यंत येत नाही कुठला अनुभव तोपर्यंत ते आपलं सत्य असतं. <laughs>
गुढीपाडवा जवळ येतोय, गुढीपाडव्याच्या निमित्ताने काही ठरवलंयस का, काही संकल्प केलायस का?
मी संकल्प करतच नाही आता कुठले, कारण ते पूर्ण करायची सगळी म्हणजे ते होतच नाहीत पटापटा पूर्ण. त्याच्यामुळे मी असं नवीन वर्षाला वगैरे नाही करत, मी असे छोटे छोटे संकल्प करते की आता इथून पुढचे 10 दिवस आपण असं करूया, पुढचे 15 दिवस आपण असं करूया. पण असा वेगळा काही संकल्प ना, मी ते 31stला असा काही संकल्प करते की नवीन वर्ष वगैरे ना, मी गुढीपाडव्याला काही संकल्प केलेला आहे. आणि जनरली असं होतं की सुट्ट्या असतात तेव्हा आमचे प्रयोगच असतात, त्याच्यामुळे कधीतरी घरी राहता यावं एवढाच तो काय संकल्प आहे गुढीपाडव्याला.
नाटकाला खूप यश मिळू सदिच्छा देऊया आपण आणि अनेक ठिकाणी नॉमिनेशन झालेली आहेत, पारितोषिकांचा वर्षाव होऊ दे ही सदिच्छा. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
Thank you.
Yes.